Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क: 8261967624. संगमनेर पोलिसांनी बेकायदा चालवल्या जात असलेल्या कत्तलखान्याच्या विरोधामध्ये कत्तलीसाठी निर्दयतेनं अन्न पाण्यावाचून डांबून बांधून ठेवलेल्या 16 जिवंत जनावरांची सुटका करत त्यांना गोशाळेमध्ये दाखल केलंय. वेळेत जर पोलीस पोहोचले नसते तर या जनावरांची कत्तल अटळ होती. पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी ही कारवाई केली आहे. संगमनेरमध्ये गेल्या काही दिवसांपासून अवैध धंद्यांचा उच्छाद सुरू आहे. या अवैध धंद्याला संगमनेर पोलिसांसह नगर पोलिसांचे आशीर्वाद असल्यानं त्यांच्यावरती कारवाया होत नाहीयेत, अशी चर्चा सातत्यानं होतीये. या संदर्भात महाराष्ट्र संवाद न्यूज वेब पोर्टलनं देखील वृत्तमालिका सुरू ठेवत सातत्यानं त्यावरती प्रकाश टाकला आहे. या अवैध धंद्यांचाच एक भाग असलेले संगमनेरमधील बेकायदा कत्तलखाने वारंवार टाकलेल्या छाप्यानंतर देखील सुरूच आहे. त्यामुळे पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे आणि पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी गुरुवारी, शुक्रवारी 2 दिवस येथील कत्तलखान्यामध्ये शोध मोहीम राबवली. त्यानंतर शुक्रवारी मध्यरात्री पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या पथकामधील पोलीस हवालदार अनिल कडलक तसेच पोलीस हवालदार राहुल डोके, पोलीस हवालदार राहुल सारबंदे, पोलीस हवालदार श्याम हसे यांच्या पथकानं मध्यरात्री 1 ते 3च्या दरम्यान केलेल्या कारवाईत 12 जिवंत जनावरांना जीवदान देण्यात आलंय. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.